पाडा. चार कामगार सही कामगार विरोधी संहिता हाणून पाडा. सर्व धंद्यातील कामगार एकजुटीचा, सर्व व्यवसायातील कामगार एकजुटीचा. हम सब हम सब संयुक्त कामगार एकजुटीचा, संयुक्त कामगार एकजुटीचा. Lal Bavata की, लाल झेंडे की. हम सब हम सब. कामगार विरोधी केंद्र सरकारचा धिक्कार असो.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. एकोणतीस कामगार कायदे रद्द करणाऱ्या भाजप सरकारचा, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? चार कामगार विरोधी कामगार संहिता रद्द करा. कामगार विरोधी चार संहिता रद्द करा. एकोणतीस कामगार कायदे रद्द करणाऱ्या सरकार चले जाओ. एकोणतीस कामगार कायदे रद्द करणाऱ्या सरकार चले जाओ. मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. सीआयटीयू जिंदाबाद, सीआयटीयू जिंदाबाद. एकोणतीस कामगार कायदे रद्द करणाऱ्या भाजप सरकारचा, एकोणतीस कामगार कायदे रद्द करणाऱ्या भाजप सरकारचा, भाजप सरकार चले जाओ, चले जाओ, चले जाओ. संविधान विरोधी भाजप सरकार चले जाओ, चले जाओ, चले जाओ. संविधान विरोधी भाजप सरकार चले जाओ, चले जाओ, चले जाओ. भाजप सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. भाजप सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. कामगार विरोधी भूमिका घेणाऱ्या भाजप सरकारचा, कामगार विरोधी भूमिका घेणाऱ्या भाजप सरकारचा, सीआयटीयू जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. सीआयटीयू जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
लावून घ्यायचे आहे, पण आपल्या देशात शिस्त लावायची जबाबदारी कामगार वर्गावर आहे आता. आणि आता निवडणुका जर बघितल्या, उभारणारे लोक, निवडून आले लोक, हे सरकार काय सरळ चालवतील असं काय वाटत नाही. पहिल्यांदा बिहार निवडणूक झाल्याबरोबर चार कायदे करून एकोणतीस कायदे पायदे चढवले आहेत. म्हणून आपणच आपली शिस्त लावायची आहे. पहिल्यांदा मी प्रास्ताविक वाचन करतो, एक वाक्य माझ्या.
कामगार विरोधी मोदी सरकारचा धिक्कार असो. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. कामगारांना त्यांचे अधिकार मिळालेच पाहिजे. कामगारांना त्यांचे अधिकार मिळालेच पाहिजेत. कामगार कामगार संहितांचा धिक्कार असो.
कामगार संघटना संयुक्त कृती समितीचा, कामगार संघटना संयुक्त कृती समितीचा, कामगार संघटना संयुक्त कृती समितीचा, लढाऊ कामगार एकजुटीचा, लढाऊ कामगार एकजुटीचा. कामगारांच्यावर अन्याय करणाऱ्या चार श्रम संहिता मागे घ्या.
मागे घ्या, मागे घ्या.
कामगारांच्यावर अन्याय करणाऱ्या चार श्रम संहिता मागे घ्या.
मागे घ्या, मागे घ्या.
कामगारांच्यावर कुरघोड्या करणाऱ्या चार श्रम संहिता मागे घ्या.
मागे घ्या, मागे घ्या.
कामगारावरील अन्याय थांबलाच पाहिजे.
थांबलाच पाहिजे, थांबलाच पाहिजे.
कामगारावरील अन्याय थांबलाच पाहिजे.
थांबलाच पाहिजे, थांबलाच पाहिजे.
लढाऊ कामगार एकजुटीचा, कामगार संघटना संयुक्त कृती समितीचा, कामगार संघटना संयुक्त कृती समितीचा.
आपण जे जमलेलो आहोत, एकवीस तारखेला केंद्र सरकारनं कामगारांचे एकोणतीस कामगार कायदे जे लढून मिळवलेले होते ते कामगार कायदे रद्द केले आणि त्या एकोणतीस कायद्याचं मर्जिंग करून चार कामगार संहिता आणलेल्या आहेत. त्या कामगार संहिता नावाला आहेत, त्या ज्या कामगार संहिता आहेत त्या कामगारांच्या बाजूच्या नसून त्या मालकांच्या बाजूच्या आहेत. या संहिता लागू झाल्यानंतर इथल्या कामगारांच्यावर उपासमारीची वेळ येणार आहे. इथल्या मालकांना जे निर्णय मालक म्हणेल ते निर्णय कामगारांच्यावर लादले जाणार आहेत. पूर्वी शंभर कामगार जर असतील आणि त्या कामगारांची कंपनी जर बंद करायची असेल तर त्या सरकारला सरकारची परवानगी घेतल्याशिवाय त्या कंपनीला आपली कंपनी बंद करता येत नव्हती. परंतु ती आज शंभरची तीनशे पर्यंत नेलेली आहे. तीनशेच्या आतमध्ये किती जरी कामगार असले तरी आता कंपनी बंद करताना सरकारला विचारावं लागणार नाही. भले कामगारांची देणी जरी बुडवली तरी त्या कंपनीवर कुठलाही अंकुश राहणार नाही, अशा पद्धतीचा कायदा आणलेला आहे. या कामगार कायद्यामध्ये आठ तासाचं काम बारा तासावर गेलेलं आहे. बारा तास राब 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 राबवून घेणार आणि बारा तास राबवून घेतल्यानंतर बारा तास ज्यावेळी तो कामगार काम करणार आहे त्यावेळी त्याला कुठलीही सामाजिक सुरक्षा नसणार आहे आणि बारा तासामध्ये बारा तास काम करायचं आणि बारा तासामध्ये राहिलेल्या त्याला जी काही विश्रांती पाहिजे ती विश्रांती मिळणार नाही. कारण त्या बारा तासामध्ये राहिलेल्या कुटुंबाला वेळ किती देणार, समाजामध्ये किती वेळ देणार, विश्रांती किती घेणार, हा सगळा प्रश्न त्याच्या समोरचा उभा राहणार आहे. आज इथं पंचतारांकित एम I D C आहे, गोकुळ शिरगावची एम I D C आहे, शिरोली एम I D C आहे. या सगळ्या एम I D C मध्ये काम करत असताना कामगार जर राधानगरी तालुक्यातून इकडे येत असेल तर यायला किमान दीड तास, जायला दीड तास, तीन तास त्याचे वाटेमध्ये जाणार आहेत. बारा तास त्याला काम करावं लागणार आहे. पंधरा तास गेल्यानंतर राहिला नऊ तास, त्या नऊ तासामध्ये त्या कामगारला विश्रांती किती घेणार, कुटुंबाला वेळ किती देणार आणि बाकीचे नातेसंबंध किती सांभाळणार, ही खरं म्हणजे दुरावस्था या कामगार वर्गाची झालेली आहे आणि या कायदा नवीन कायद्यामुळे होणार आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये कामगाराची सुरक्षितता धोक्यात आणणारा हे ज्या काही चार संहिता आहेत त्या ताबडतोबीने सरकारनं रद्द कराव्यात, अन्यथा सी I T सह या देशातील अकरा कामगार संघटना, केंद्रीय कामगार संघटना ज्या आहेत त्या ताकदीनं आंदोलन करतील आणि भविष्यात या आंदोलनाला या सरकारनं सामोरं जावं. जर सामोरे जावंच नसेल आणि गोरगरीब कामगारांच्या बाजूचे कायदे जर का ठेवायचे असतील तर परत एकोणतीस कामगार कायदे जे आहेत ते आहेत तसे ठेवावेत आणि ज्या चार संहिता लागू केलेल्या आहेत त्या ताबडतोबीने रद्द कराव्यात अशी मागणी या निमित्तानं आम्ही करतो.